घरगुती तूप म्हणजे शुद्ध आणि तब्येतीला एकदम चांगलं. रोजच्या आहारामध्ये एक चमचा तरी साजूक तूप असावं असं आपलं आयुर्वेद सांगतं. आज मी तुम्हाला दुधाच्या साईपासून तूप कसं बनवायचं ते सांगणार आहे. लोणी न बनवता अवघ्या 15 मिनिटांमध्ये आज आपण घरच्या घरी साजूक तूप बनवणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी pranita, kitchen with pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत.
साजूक तूप बनवण्याकरिता आपल्याला दुधावरची साय एका भांड्यामध्ये जमा करून फ्रीझरला जिथे बर्फ जमा होतो तिथे स्टोअर करून ठेवायची आहे, म्हणजे साईला कुबट वास येणार नाही. इथे मी डबा भरून गाईच्या दुधावरची साय फ्रीझरला जमा करून ठेवलेली होती. 15 दिवसांची ही साय आहे. तूप बनवण्याच्या 2 तास आधी आपल्याला हा डब्बा फ्रीझरमधून काढून घ्यायचा आहे. साजूक तूप बनवण्याकरिता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दुधावरची साय घालून ही साय पूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. इथे मी गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे. आता आपल्याला सतत मध्ये मध्ये एखादा चमचा घेऊन असं ढवळत राहायचं आहे. आता 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता तूप बनायला सुरुवात झालेली आहे. 10 मिनिटांनंतर आपल्याला आता गॅसची आच लहान ठेवायची आहे. साय पूर्णपणे विरघळल्यानंतर हा असा फेसाळ द्रव तयार झालेला आहे. तूप तयार झालं आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर बेरीचा रंग छान तांबूस आला की आपलं तूप तयार झालं आहे. आता लगेच गॅस बंद करायचा आणि एखादी गाळणी घेऊन तूप आपल्याला गाळून घ्यायचं आहे आणि चमच्याने असं दाबून घ्यायचं आहे. आता शिल्लक राहिलेले ग्रॅन्युअल्स आहेत तर त्याचा वापर तुम्ही मिठाई बनवण्यासाठी करू शकता. आपलं छान सोनेरीसं रंगाचं साजूक तूप बनवून तयार आहे. तुम्हाला माझी आजची recipe कशी वाटली, आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशाच सर्व recipe तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.